नुकतेच संगमनेरचे आमदार अमोल खताळ यांना त्यांच्याच एका मित्राने मारहाण केली आहे. अमोल खताळ यांनी पैसे बुडविल्याच्या रागातून प्रसाद गुंजाळ या तरुणाने आमदार खताळ यांना मारहाण केल्याची पोस्ट सध्या सोशल मीडियात व्हायरल झाली आहे. प्राप्त माहितीनुसार आमदार खताळ हे नाशिक पुणे महामार्गावरील मालपाणी लॉन्स येथे राजस्थान मित्रमंडळाच्या संगमनेर फेस्टिवलचे उद्घाटन करण्यासाठी गेले होते. उद्घाटन आटोपून बाहेर पडत असताना नेहमीच्या सवयीप्रमाणे आमदार खताळ हे आपल्या हसतमुख चेहऱ्याने प्रत्येकाशी हस्तांदोलन करीत होते. त्याच गर्दीतून एक तरुण चेहरा पुढे येतो, हस्तांदोलन करण्यासाठी पुढे येतो. काही क्षण एकमेकांशी हसतात असे प्रत्यक्षदर्शी सांगतात. दुसऱ्या क्षणी हा तरुण अमोल खताळ यांना मारहाण करायला सुरुवात करतो. ही चर्चा परिसरात वेगाने पसरते आणि मग सुरू होतो वातावरणात थरार. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार संतप्त जमावातून खताळ यांचे काही कार्यकर्ते दगड भिरकावून मालपाणी लॉन्सच्या निर्जीव काचांवर आपला राग काढतानाही दिसून आले. त्यात काही काचाही फुटतात. दरम्यानच्या काळात या कथित हल्लेखोराला कार्यकर्ते चोप देतात आणि ऑफिसच्या एका खोलीत कोंडून ठेवतात. हल्ल्यानंतर खताळ यांच्या समर्थकांचा सारा संशय थोरात तांबे यांच्याकडे गेला नसेल तर नवलच. गर्दीत अशी कुजबूज देखील ऐकायला मिळाली. इतकेच नाही, या नंतरचे थोरातांचे सगळे कार्यक्रम उधळून लावण्याचा संकल्प देखील काहींनी हाती घेतला. निष्ठावंतांनी याच गर्दीत असा संकल्प सोडला. त्यानंतर तात्काळ या हल्ल्यावर स्वतः अमोल खताळ यांची प्रतिक्रिया आली. ती प्रतिक्रिया अतिशय बोलकी आणि तपासाला दिशा देणारी आहे. अमोल खताळ म्हणतात,
गणेशोत्सव सुरू असल्यामुळं आज एका कार्यक्रमासाठी मी गेलो असता कार्यक्रम आवरल्यानंतर येत असताना एका समाजकंटकाने व कुठल्या तरी व्यक्तीच्या हस्तकाने माझ्यावर जो भ्याड हल्ला केला, त्या भ्याड हल्ल्यामुळं कुठल्याही प्रकारे कार्यकर्त्यांनी कुठलाही उद्रेक न करता गणपतीचा उत्सव मोठ्या आनंदाने साजरा करायचा आहे. कारण आपल्याला ज्या जनतेने मोठ्या प्रेमाने आपल्याला हे स्थानी पोहोचवलंय, आज हा मान सन्मान दिलाय, एका भ्याड हल्ल्याने आपण व्यथित होणार नाही, आपण खचणार नाही. परंतु आज हा जो गणपती महाराज गणपती उत्सव आहे, हा उत्सवाला कुठल्याही प्रकारे गालबोट लागणार नाही याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. संगमनेर शहर असेल, तालुका असेल, त्यातील सर्व माझ्यावरती प्रेम करणाऱ्या जनतेला, कार्यकर्त्यांना महायुतीच्या माझी विनंती आहे का कुणीही कुठल्याही प्रकारे शांतता भंग होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. पोलीस प्रशासन उद्या तपास करतील, त्यामध्ये जे कोणाचे हस्तक असतील तर त्यांच्यावरती सुद्धा आपल्या कायद्याच्या राज्यामध्ये कठोर कारवाई केली जाईल. पुन्हा विनंती करतो, सर्वांनी शांत राहायचं आहे.
या घटनेचा संगमनेर तालुका काँग्रेस आणि विधान परिषदेचे सदस्य आमदार सत्यजित तांबे यांनी तीव्र शब्दात निषेध करून तात्काळ निष्पक्ष तपासणी करण्याची मागणी देखील केली आहे. गेल्या 15 दिवसात संगमनेरमध्ये घडून गेलेल्या विविध घटनांच्या पार्श्वभूमीवर या हल्ल्यामागे थोरात समर्थकांचाच हात असेल असे गृहीत धरले गेले. त्याप्रमाणे सगळी व्यूहरचना झाली नसेल तर नवलच. मात्र ज्यांना राजकारण समजतं अशा कुठल्याही जिवंत बुद्धीला हा तर्क पटणारा नाही. मत्सुद्दी राजकारणी एवढे स्वस्तातले राजकारण करीत नाहीत ही बाब ज्यांच्या लक्षात येईल ते असा मूर्खपणा करणार नाहीत. आमदार अमोल खताळ देखील ती चूक करणार नाहीत अशीच त्यांची प्रतिक्रिया आहे. यथावकाश हल्ल्याचे कारण स्पष्ट होईलच, तसे संकेत देखील मिळू लागले आहेत. आमदार अमोल खताळ यांच्यावरील हल्ला आर्थिक व्यवहारातून झाल्याची एक पोस्ट एव्हाना व्हायरल होऊ लागली आहे. अमोल खताळ यांच्यावर हल्ला करणारा हल्लेखोर प्रसाद गुंजाळ हा अमोल खताळ यांचा पूर्वीचा जवळचा सहकारी होता. खताळ यांनी त्याच्याकडून उसने पैसे घेतले होते आणि ते पैसे त्यांनी दिले नाहीत, म्हणजे खताळांनी आपल्याच कार्यकर्त्याचे पैसे बुडविले अशी चर्चा परिसरात दबक्या आवाजात सुरू आहे. आणि हा हल्ला हल्ला नव्हे, ही मारहाण त्या आर्थिक व्यवहारातून झाली आहे. खरं तर सामान्य दोन लोकांमध्ये झालं तर त्याला मारहाण म्हणतात आणि एखाद्या मोठ्या व्यक्तीला मारहाण झाली तर त्याला हल्ला म्हणतात. या शब्दांची गंमतच आहे ना. अमोल खताळ यांना झालेली ही रस्त्यावरील मारहाण ही आर्थिक व्यवहारातून झालेली असल्याचं सध्या तरी परिसरातील लोक चर्चा करत आहेत. तपासात काय निष्पन्न होईल ते आम्ही आपणाला नक्की कळवू. अजिंक्य नगरीसाठी कुणाल गायकवाड, संगमनेर.